सुरळीत पाणीपुरवठ्यासह विविध नागरी सुविधांच्या मागण्यांचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं पालिका आयुक्तांना देण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शहरातील नागरी सुविधा सुधारून समस्यांचं निवारण होण्यासाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना आमदार रोहित पवार, पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. यामध्ये सोलापूर शहरातील विस्कळीत पाणी पुरवठ्यासाठी वारंवार निवेदन देऊनसुद्धा आपण आणि आपलं प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. दुहेरी पाईपलाईनचं काम संथगतीनं आणि निष्काळजीपणानं आपले अधिकारी लोक करत असून त्यामध्ये शहरातील नागरिकांना पाण्याच्या समस्यांना विनाकारण सामोरं जावं लागत आहे. नागरिकांना लागणारं दरडोई पाणी जलसंपदा विभागाकडून उपसा केला जातो, त्यासाठी चार्जेस हे जलसंपदा विभागाकडे भरले जातात, परंतु प्रत्यक्षात पाच दिवसाआड पाणीपुरवठा शहरातील नागरिकांना होतो. स्मार्ट सिटीमधील झालेल्या बोगस कामांबाबत कुठल्याही प्रकारची कारवाई दिसत नाही. गेल्या तीन वर्षांपासून प्रशासकीय कारभार असल्यानं अधिकाऱ्यांची मनमानी वाढली आहे आणि नागरिकांच्या समस्यांचं निराकरण होत नाही. एम I D C इथं नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी दुर्घटनेचं गांभीर्य ओळखून अग्निशमक दलाला सक्षम करण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी, जीवित आणि वित्तहानी होऊ नये याची दक्षता घ्यावी. नियोजित असणारा सोलापूरचा विकास आराखडा याबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढत असल्यानं आणि हा आराखडा चुकीच्या पद्धतीनं तयार केला गेल्यानं त्याची पुनर्रचना व्हावी. आगामी काळात महानगरपालिकेच्या सदस्यांची सभा गठीत होईपर्यंत या आराखड्याला स्थगिती देण्यात यावी, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार रोहित पवार, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, रेखा सपाटे, सिया मुलाणी, लता ढेरे, सुनीता दळवी, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, ओबीसी कार्याध्यक्ष मुसा अत्तार, व्ही जे एन टी अध्यक्ष मोहम्मद इंडिकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सोशल मीडिया प्रदेश सचिव मिलिंद गोरे, शहर उपाध्यक्ष प्रमोद भवाळ, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष राकेश सोनी, सोशल मीडिया शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.